सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पारिक सेवा समिती नाशिक जिल्हाद्वारे वार्षिक आमसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या आमसभेप्रसंगी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील संपन्न झाला. न्यू पंडित कॉलनी येथील एका हॉलमध्ये हा सोहळा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. आमसभेचे अध्यक्ष विजय पुरोहित यांच्या मार्गदर्शनाखाली सभा संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नांदेड येथील रामकिसन पुरोहित, त्याचबरोबर पुणे स्थित रामभाऊ पारिक, नागपूर येथील सतीश पुरोहित यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि प्रतिमा पूजनाने सोहळ्याला प्रारंभ झाला. यानंतर प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच 2024-25 या शैक्षणिक वर्षात गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच 2024-25चा आमसभेचा लेखाजोखा मांडण्यात आला.
पहुंचना आसान नहीं है और हो सकता है आगे बढ़ने का प्रतीक है. छोड़ के कभी नहीं आए, लेकिन बेटे के लिए मुझे कुछ मिले ना मिले, मैं जीवन में सफल होना. अगले मेहमान है सतीश जी, उनसे विनंती करूंगा.
इनका सम्मान पारिक सेवा समिति नासिक जिला की ओर से हो रहा है और सब धन्यवाद. स्मृति चिन्ह देकर श्रीमान जी राम भाऊ का सबसे उनका सम्मान किया जा रहा है.
यावेळी रामभाऊ पारीक, त्याचबरोबर अध्यक्ष विजय पुरोहित, सतीश पुरोहित आणि सचिव राजेंद्र पारीक यांनी या आमसभेविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक पारिक सेवा समाजाच्या वतीने आज या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये युवा पिढी मोठ्या प्रमाणात सहभागी झाली. या समाजाचे अध्यक्ष पदाधिकारी विजयजी पुरोहित आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आज खूप मोठी मेहनत घेतली आणि तो यशस्वी झालाही. युवा पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी हा समाज कायमच पुढे असतो आणि या महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या, महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या, महाराष्ट्रातील विचाराची हा पारिक समाज एकरूप झालेला आहे. कारण आमची पिढी आज 100-100 वर्ष होऊन या महाराष्ट्रात आम्ही राहतो आणि महाराष्ट्र समिती महाराष्ट्रासाठी आणि समाजासाठी कुठेतरी चांगलं काम करावं या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
की जी युवा पिढी या भविष्यात त्या हिंदू धर्माची ध्वजा उंच उंच करण्याचं काम त्यांच्या हातामध्ये राहील, अशा विद्यार्थ्यांना आशीर्वाद देऊन त्यांनी संस्कृती, संस्कार आणि सुशिक्षितपणा हे सर्व एका ठिकाणी दाखवलेले आहे, म्हणून ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आज पारिक समाज सेवा समिती नाशिक जिल्हा, ऑल इंडिया पारिक सेवा समिती, महिला समाज समिती व युवा समितीच्या वतीने सर्वांचे मिळून त्यांनी सत्कार केलेला आहे. आणि हे युवा पिढी अशीच पुढे उत्तरोत्तर प्रगती करील आणि निश्चित हिंदुस्थानच्या जडणघडणीमध्ये यांचा मोठा जीवाचा वाटा राहील. याकरता युवा एकच संदेश देतो की पारिक समाजाने शिक्षण क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आणि इतर सामाजिक क्षेत्रामध्ये सगळ्यात पुढे अग्रेसर राहावे. क्रीडा क्षेत्रात नवीन नवीन प्रकार घेऊन विद्यार्थ्यांना आणि युवा पिढीला बलवान आणि कशी होईल, जशी शिक्षण घेती तशी शरीर बलवान करण्याचा हनुमानचे उपासक व्हावे ही मी विनंती करतो.
धन्यवाद देता हूँ. और आगे चल के जो मनमाड़ के अंदर में जो हमारे परिवार के ऊपर जो संकट आया था, उसके लिए भी मैं पारिकों से आह्वान करता हूँ कि अपन एकजुटता से अपना परिचय देवे. कल चल के ये भी तकलीफ अपने को आ सकती है और बम्बई में भी जो कांड हो रही है, इसको देखते हुए अपने को एक मंच में आना बहुत जरूरी है. बस यही मैं आपको पवार समाज से आह्वान करना चाहता हूँ. जय पाराशर, जय श्री राम.
या सोहळ्यासाठी नाशिक पारिक समाजाचे नाशिक जिल्ह्यातून भरपूर सदस्यांनी उपस्थिती दिली. यासाठी मी पारिक समाजाचा सचिव म्हणून या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. याच्या पुढे मी माझी एक विनंती असेल, आम्ही आज महाराष्ट्रात असतो, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि मी सर्वांना एक निवेदन करू इच्छितो की याच्या पुढे तुम्ही सर्वांनी एवढं जास्तीत जास्त मराठी बोलता येईल याच्यावर तुम्ही भर द्यावा, कारण की आपली जन्मभूमी राजस्थान असेल पण आपली कर्मभूमी ही महाराष्ट्रातली नाशिक आहे हे कोणी विसरू नये. आज या ठिकाणी या मुलांचा जो सत्कार करण्यात आला हा आम्हाला एक गर्व वाटतो की याच्या पुढे ही नवीन पिढी अशीच समाजाशी जोडल्या जाईल आणि या जडणघडणीत पारिक सेवा समिती नाशिक जिल्हा आणि पारिक समाजाचा खूप मोठा वाटा असेल.
या सोहळ्याप्रसंगी अध्यक्ष विजय पुरोहित, सचिव राजेंद्र पुरोहित, पवन जोशी, द्वारकानाथ पुरोहित, शिवनारायण पारीक, रामभाऊ पारीक, सतीश पुरोहित, सतीश पारीक, मनोज पारीक, विजय पारीक, ताराचंद व्यास, देवकिसन व्यास, ओमप्रकाश पारीक, राजेंद्र पारीक, योगेश पारीक, पवन पुरोहित, राधेश्याम बोहरा, हरीश पुरोहित, त्याचबरोबर महिला अध्यक्ष चंदा पारीक, भाग्यश्री पुरोहित, बीना व्यास, शुभांगी पारीक, अंजली पारीक, आरती पुरोहित, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील पारीक बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालनाची जबाबदारी राजेंद्र पारीक यांनी पार पाडली, तर स्नेहभोजनानं सोहळ्याची सांगता झाली.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.